नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण SSC आणि HSC म्हणजे 10वी आणि 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी उत्तरपत्रिका कशी भरायची हे आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता 2025-26ची फेब्रुवारीमध्ये एक्झाम येणारच आहे, तर त्यासाठी काही मुले जास्त करून 10वीची, कारण 12वीच्या मुलांना 10वीचे पेपर दिलेले असतात, त्यामुळे त्यांना सवय असते, म्हणजे त्यांना माहिती असते की कसं काय करायचं ते. पण 10वीची जी मुलं असतात त्यांना जरा काही मुलांना थोडी मनात भीती असते की जी आपल्याला answer sheet भेटते ती कशी भरायची, कसं लिहायचं, कारण थोडंफार ऐकायला येतं, इथे असं करायचं नाही, शाळेमध्ये आपल्याला सांगितलं जातो की इथे व्यवस्थित असं लिहा, हा स्टिकर असं चिटकवा, हे करा ते करा, आणि हा त्यांचं पण बरोबर आहे, पण एवढं पण काही घाबरून जाण्याची गरज नाही आहे. तर तुम्हाला मी थोडासा डेमो म्हणून दाखवत आहे की उत्तरपत्रिका कशी भरायची, ज्यामुळे तुम्हाला आयडिया येईल, तुम्हाला भीती वाटणार नाही, तुम्ही कॉन्फिडन्स राहाल तुमच्या उत्तरपत्रिका भरण्यासाठी. तर उत्तरपत्रिका आपल्याला आपला पेपर जर 11चा असेल तर आपल्याला 10:30लाच म्हणजे अर्धा तासापूर्वीच आपल्याला answer sheet आपण बोलतो किंवा उत्तरपत्रिका ती दिली जाते. तर त्यासाठी आपल्याला अर्धा तास असतो, त्यामुळे अजिबात घाबरून जाण्याची गरज नाही आहे. आणि हां, मी हे असंच उगाचच काहीही सांगत नाही आहे तुम्हाला, हे मी माझ्या अनुभवावरून, म्हणजे मीच 10वीचे सुपरविजन केलेले आहेत, मी पर्यवेक्षक झालेली आहे, त्यामुळे मला माहिती आहे, म्हणूनच मी हे सर्व काही एकदम ठामपणे सांगत आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की मी उगाच व्हिडिओ करायचे म्हणून केलेली आहे, तर असं काहीच नाही आहे. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, तरच तुम्हाला डिटेलमध्ये समजून जाईल. एकदा जर तुम्ही फक्त मन लावून व्हिडिओ पाहिलीत, व्यवस्थित काही झालं बघितलं तर तुम्हाला समजून जाईल की नक्की काय करायचं आहे. 10 वेळा व्हिडिओ बघण्याची काही गरज नाही होणार. तर पाहूया आता बघा, ही तुमची बोर्डाची अशी answer sheet येते, बरोबर, अशी एका पुस्तकासारखीच असते, बरोबर. तर आता पहिला पेज जो असतो तिथे आपल्याला सर्व माहिती भरायची असते. तर पहिला इथे काय आहे तर सेंटर नंबर. सेंटर नंबर म्हणजेच केंद्र क्रमांक. हा आपला केंद्र क्रमांक आहे तो 4 डिजिटचा असतो, त्यासाठी आपल्याला 4 बॉक्स दिले जातात. हा तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटवर लिहिलेला असतो, म्हणजे तुमचा जिथे सेंटर लागतो, जिथे ज्या शाळेत तुम्ही परीक्षा देता त्या शाळेचा किंवा त्या सेंटरचा आपल्याला नंबर असतो. बोर्डाच्या परीक्षेसाठी त्याचा नंबर असतो, केंद्र क्रमांक, सेंटर नंबर, तो आपल्या हॉल तिकीटवर दिला जातो आणि तो 4 डिजिटचाच असतो. तेव्हा आता जर माझा सेंटर नंबर आहे 1215, तर मी असं बॉक्समध्ये व्यवस्थित डिवाईड करून 1215 म्हणजे 1215 असं व्यवस्थित एक एक चौकटीत एक एक नंबर लिहून ते माझा नंबर लिहिणार आहे.
बरोबर. आता पुढे काय आहे तर सीट नंबर म्हणजेच बैठक क्रमांक. आपला जो सीट नंबर आहे, बैठक क्रमांक आहे, त्याबद्दल माहिती लिहायची आहे. पहिलं काय दिलं इथे इन फिगर म्हणजे अंकात, आपल्याला अंकात आपला नंबर लिहायचा आहे. आपला जो हे असतो सीट नंबर असतो म्हणजे बैठक क्रमांक असतो तो आपला 7 नंबरचा असतो, म्हणजे एक आपला कॅपिटल काहीतरी लेटर असतो पुढे आणि पुढे 6 डिजिटचे अंक असतात म्हणजे नंबर असतात. तर आपल्याला ते पण सुद्धा तेवढे बॉक्स दिलेले असतात, त्या बॉक्समध्ये एक एक व्यवस्थित लिहायचं आहे. त्यानंतर पुढे आहे इन वर्ड्स म्हणजे अक्षरात. तर आपल्याला जो नंबर असेल तो तुम्ही अक्षरात लिहा. असं नाही की तुम्ही इंग्लिशमध्येच लिहिलं पाहिजे, तुम्ही मराठीत लिहिलं तरी काहीही फरक पडत नाही. आता मी माझा नंबर लिहिलेला आहे, तुम्हाला डेमोसाठी लिहिलेला आहे M 1,22,436. तेच तुम्ही मराठीत लिहू शकता M- 1,22,436, तुम्ही असंही लिहू शकता. आता पुढे काय आहे तर सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट म्हणजे परीक्षार्थीची सही. इथे ही जी गोष्ट आहे तिथे काही मुलं पटापट करण्यासाठी किंवा घाबरतात की माहिती नाही आणि खूप घाई करून ना ही जी ती इथे सही आहे ती इथे करतात. आता हे तुम्ही नीट समजून घ्या. सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट सर्वांनाच असं काही होत नाही, पण काही मुलं असतात की थोडी घाबरतात किंवा कन्फ्यूज होतात की नक्की स्वतःची आपली स्टुडंटची सिग्नेचर कुठे करायची. तर सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट आणि परीक्षार्थीची सही. तर ही सही म्हणजे आपण candidate, signature of candidate, candidate म्हणजे कोण तर आपण आहोत. आणि इथे काय लिहिलं आहे सुपरवायझर सिग्नेचर म्हणजे पर्यवेक्षकाची सही. सुपरवायझर, आपण सुपरवायझर आहोत का? नाही. आपण कोण आहोत? कॅन्डिडेट आहोत, म्हणजे परीक्षा देणारे कोण असतो? कॅन्डिडेट आणि म्हणजेच परीक्षार्थी. आपण परीक्षा देतो म्हणून इथे पहिले जो आपला परीक्षार्थी असतो किंवा सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट इथे आपली सही पाहिजे. जिथे सुपरविजन आणि पर्यवेक्षक लिहिलेला असतो तो तुमच्या ब्लॉकमध्ये जो कोणी आलेला असेल शिक्षक, जो पर्यवेक्षक तुमचा सुपरवायझर, तो फक्त तिथे सही करणार. इथे असं घाई गडबडीत चूक करू नका. जर तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही तुमच्या ब्लॉकमधील तुमच्या शिक्षकांना, तुमच्या पर्यवेक्षकाला विचारा आणि मगच करा, कारण तुम्हाला खूप टाईम दिलेला असतो, त्यामुळे अजिबात घाई करू नका. आता पुढे बघूया तुमचा क्वेशन पेपर सेट कोड. जास्त करून मराठी, हिंदी या सब्जेक्टला नाही, पण मॅथ्स वगैरे जे सब्जेक्ट आहे त्याला कोड येऊ शकतो किंवा इंग्लिशचा जो पेपर आहे त्याला काही वेळेला कोड असतात तर काही वेळेला नसतात, पण असले तर इथे तुम्हाला असतो. सिम्पल आहे क्वेशन पेपर सेट कोड. तुमची जी प्रश्नपत्रिका आहे त्याच्यावर कोड असतो ABCD, हे चारच कोड असतात. त्यातला जो कोड असेल तो तुम्ही इथे लिहायचा, दोन ठिकाणी लिहायचं, इथे एक आणि इकडे एक, दोन साईडला दोन आहेत.
त्यानंतर काय आहे? सब्जेक्ट. आता तुमचा सब्जेक्ट Marathi असेल तर तुम्ही Marathi लिहा. तुम्ही मराठीत लिहिलं तरी चालेल किंवा आता इंग्लिशमध्ये असं Marathi लिहिलं तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही, कोणीही काही बोलत नाही. त्यानंतर पेपर. आता Marathi हा जर पेपर असेल तर इथं पेपरला काय येणार? डॅश येणार. Marathi, हिंदी, इंग्लिश हे जे पेपर असतील किंवा सोशल सायन्स हे जे पेपर असतील तिथे इथे आपला पेपर म्हणून जो आहे तिथे काय येणार? डॅश येणार. पण तुमचा जर मॅथ्सचा पेपर असेल किंवा सायन्सचा पेपर असेल तर त्यामध्ये दोन दोन पार्ट्स असतात. मॅथ्सचे सुद्धा दोन पार्ट्स असतात आणि सायन्स म्हणजे गणिताचे सुद्धा दोन भाग असतात आणि विज्ञानचे तुमचे दोन दोन पेपर असतात, बरोबर. त्यावेळी तुम्ही लिहिताना इथे पेपर, पेपर 1, पेपर 2, मॅथ्सचा पहिला भाग असेल पेपर 1, मॅथ्सचा दुसरा भाग असेल पेपर 2, तसेच विज्ञान भाग 1 असेल तर पेपर 1 आणि विज्ञान भाग 2 असेल तर पेपर 2. हे तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, कारण जर Marathi, हिंदी, इंग्रजी ह्याचा पेपर नसतो, हा एकच असतो, आपला एकच पेपर होतो. पण जे गणित आहे, जे सायन्स म्हणजे विज्ञान आहे, त्याचे आपले दोन दोन पेपर होतात, त्यासाठीच हा पेपर आहे. त्यामुळे Marathi, हिंदी, इंग्लिश असेल तेव्हा काही लिहायचं नाही, इथे फक्त डॅश करायचं. पण जेव्हा मॅथ्स किंवा सायन्सचा पेपर असेल, गणित किंवा विज्ञानचा पेपर असेल तेव्हा इथे पेपर 1, पेपर 2 असं लिहायचं आहे. त्यानंतर डेट, ज्या दिवशी तुमचा पेपर असेल जो कोणता त्या दिवसाची इथे डेट लिहायची आहे, ते तर सोपं आहे. त्यानंतर लँग्वेज ऑफ आन्सर म्हणजे तुमची उत्तर लेखनाची भाषा. इथे सुद्धा खूप मुलं कन्फ्यूज होतात. त्यांना वाटतं आपण तुम्ही Marathi medium असतो आणि तुम्हाला वाटतं तुम्ही सेमीमधून आहात, म्हणून तुम्ही काय करता की इथे तुम्ही जेव्हा गणिताचा पेपर असेल किंवा सायन्सचा, कारण तेच जास्त विषय असतात ते सेमीचे इंग्लिशमधून असतात, तर तुम्ही काय करता उत्तर लेखनाची भाषा इंग्लिश लिहिता. पण असं अजिबात करायचं नाही. तुमची जी लँग्वेज ऑफ आन्सर म्हणजे तुमची जी भाषा असेल, तुम्ही Marathi माध्यमातून शिकत असाल तर Marathi लिहा, तुम्ही हिंदी माध्यमातून शिकत असाल तर हिंदी किंवा तेलुगू असेल, गुजराती असेल, उर्दू असेल, ज्या ह्यातून तुम्ही शिकता माध्यमातून त्याच तिथे तेच फक्त लिहायचं आहे. म्हणजे तुमच्या प्रत्येक पेपराला तुमची एकच उत्तर लेखनाची भाषा असेल. तुम्ही Marathi माध्यमात Marathi लिहायचं, हिंदी असाल तर हिंदी लिहायचं, तेलुगू, गुजराती, उर्दू काही असेल ते तुम्ही तुमचं आहे तेच लिहायचं आहे. त्यानंतर इथे बघा काय आहे, हे लिहायला अजिबात विसरू नका, कारण काही मुलं काय करतात लास्टला घाई गडबडीत अजिबात लिहित नाही. काही जर चांगले शिक्षक असतील तर ते चेक करतात लास्टला आणि सांगतात की इथे असं लिहा म्हणून, पण सर्वच असे शिक्षक तुम्हाला भेटणार नाही. तर इथे काय आहे, सप्लिमेंट्स अटॅच, सप्लिमेंट अटॅच. आता इथे पहिले काय लिहिलं आहे, main answer book. Main answer book म्हणजे ही जी तुमची answer sheet आहे ती तुमची मेन answer sheet आहे, म्हणजे ती main book, main answer book.
आणि दुसरं म्हणजे नंबर ऑफ सप्लिमेंट. आता तुमची ही answer sheet भरली का तुम्ही सप्लिमेंट घेणार, म्हणजे पुरवणी घेणार. सप्लिमेंट म्हणजेच काय? पुरवणी. तर पुरवणी घेणार, तर तुम्ही एक पुरवणी घेतली, दोन पुरवणी घेतली, जेवढ्या पुरवण्या घेतल्या असतील तर इथे लिहायचं. मी जर दोन पुरवण्या घेतल्यात तर मी ते दोन लिहिणार. आणि इथे is equal to total in figure, म्हणजे ही एक आपली मेन जी आहे उत्तरपत्रिका, मेन शीट आहे ती, आणि तुम्ही ज्या हे घेतलेल्या असणार आहात पुरवण्या म्हणजे सप्लिमेंट, त्यांची बेरीज करून म्हणजे 1 + 2 is equal to 3, म्हणजे 1 + 2 is equal to 3. जर तुम्ही काहीच सप्लिमेंट घेतली नाही तर इथे काय येणार? 1 + 0 एकूण किती? एकच येणार. काय येणार? एकच. 1 + 0 is equal to 1. पण जर तुम्ही 2 3 घेतलं असाल, 4 घेतलं असाल तर इथे लिहायच्या किती सप्लिमेंट घेतल्यात त्या. हा एक इथे असंच राहणार. इथे जे सप्लिमेंट नंबर आहे तुम्ही 1 2 3 4 कितीही घेतले असतील त्या लिहायच्या आणि एक त्याच्यामध्ये एक ॲड करायचं आणि इथे उत्तर असं लिहून ठेवायचं. आता मी इथे 2 सप्लिमेंट घेतल्यात, 2 + 1 किती? 3, बरोबर. त्यानंतर पुढे हा जो आहे तो आपल्यासाठी आपल्याला भरायचा नाही आहे, पण तुमच्या माहितीसाठी मी थोडं समजवते की हे कशासाठी आहे. जर तुम्ही कॉपी केली किंवा काही तुमची कॉपी पकडली गेली किंवा तुम्ही काहीतरी गैरप्रकार तुमच्या ह्याच्यामध्ये झालेला आहे परीक्षेच्या टायमात, तर जो पर्यवेक्षक आहे तो तुम्हाला किंवा केंद्र संचालक तो तुम्हाला इथे लाल शाईने शेरा देणार आहे. पुढचं हे आहे ते पण आपलं नाही आहे. जेव्हा तुमचं पेपर चेक केलं जातं तेव्हा ते एक्झॅमिनर, मॉडरेटर, चीफ मॉडरेटर हे त्यांचं भरायचं काम आहे, हे आपल्याला भरायचं नाही आहे. पुढे हे सुद्धा रकाने आहेत, ते सुद्धा आपल्याला भरायचे नाही आहेत. हे ते एक्झॅमिनर म्हणजे आपलं जे पेपर चेक करणार ते लिहिणार इथे, आपल्या क्वेश्चन नंबर, आपले मार्क. इथे मॉडरेटर, एक्झॅमिनर नंतर पुन्हा मॉडरेटर आहे, तो आपले पेपर चेक करतो, तो त्याचे मार्क इथे कमी जास्त काही झाले असतील ते लिहिणार. आणि जर आपला 80 मार्काचा पेपर असेल आणि जर आपल्याला 75पेक्षा जास्त मार्क भेटले, 75 किंवा 75पेक्षा जास्त मार्क भेटले तर चीफ मॉडरेटर हा आपले पेपर चेक करतो. नाहीतर जर आपल्याला 75च्या खाली असतील तर चीफ मॉडरेटर आपले पेपर चेक करत नाही. समजलं? पुन्हा एकदा सांगते, आपला जो बोर्डाचा पेपर आहे तो पहिला एक्झॅमिनर चेक करतो. एक्झॅमिनरचे चेक करून झाल्यानंतर मॉडरेटर म्हणजे त्याच्यावरचे पोस्ट असतो तो मॉडरेटर, तो पुन्हा आपले पेपर आहेत ते चेक करतो, तो पुन्हा काही कमी जास्त मार्क होत असतील तो पाहतो आणि करून देतो. आणि जर आपला 80 मार्काचा पेपर असेल, जर आपल्याला त्यापैकी 80पैकी 75 मार्क भेटले किंवा त्याच्यापेक्षा जास्त भेटले तरच चीफ मॉडरेटर हा आपला पेपर चेक करतो. नाहीतर आपल्याला 75पेक्षा मार्क कमी असतील, 80पैकी 75 मार्क जर आपल्याला कमी असतील तर मॉडरेटर आपला पेपर चेक, सॉरी चीफ मॉडरेटर आपला पेपर चेक करत नाही.
आणि हे त्यांचे फिगरमध्ये सिग्नेचर लिहून मार्क लिहिले जातात. इथे आपला काहीही संबंध येत नाही. इथे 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 आपला काहीही संबंध येत नाही. आता मेन म्हणजे गोष्ट काय, बारकोड स्टिकर. ह्या गोष्टीसाठी सगळेच खूप घाबरतात आणि खरंच ही एक काळजीपूर्वक गोष्ट आहे जी मेन चिकटली गेली पाहिजे. विद्यार्थ्यांना नाहीच तर शिक्षकांना खूपसुद्धा त्याचं थोडं टेन्शन असतो की ते स्टिकर व्यवस्थित चिकटवलं गेलं पाहिजे, कारण बारकोड स्टिकर चिकटवायची जागा इथे आहे आणि ते काय आहे, जर थोडंसं इकडे तिकडे झालं तर लगेच पेज खराब होतो, कारण त्याचं गोंद आहे त्यामुळे हे पेजचे सगळे निघून जातो जर आपण काढायला गेलो तर, आणि स्टिकरसुद्धा खराब होतो. त्यामुळे दुसरा परत स्टिकर घेणं, त्याची प्रोसेस वगैरे थोडं जरा पुढे जातं. त्यामुळे जो आपल्याला स्टिकर आपल्या नावाने आला असेल, आपल्या नंबरचा आला असेल, तो लावताना खरंच काळजीपूर्वक हे करा. आता इथे दोन बाजू स्टिकर एवढाच असतो, बरोबर, तर दोन बाजू असतात. तर काय करायचं, अलगच दोन बाजूनी इकडे आणि इकडे असं दोन साईडनी व्यवस्थित स्टिकर पकडायचं काढताना, असं मधीच वगैरे पकडायचं नाही, कारण हाताला चिकटतो हे तर माहितीच आहे तुम्हाला. काय करायचं, दोन साईडनी बस पटकन पकडायचं, इकडून ह्या साईडून ह्या साईडून. आणि हे बघा, ही जी लाईन आहे, ही जी आपली दिसते तुम्हाला डॉट डॉटवाली लाईन अशी उभी, त्या बारकोड स्टिकरला सुद्धा तशीच एक लाईन असते मध्ये, अशीच एक उभी लाईन असते. तर ती लाईन आणि ही लाईन एकदम परफेक्ट बसली पाहिजे, कारण इकडे ह्या साईडला ते वेगळा नंबर असतो आणि ह्या साईडला आपला जो सीट नंबर असतो, बैठक क्रमांक, तो लिहिलेला असतो त्याच्यावर, आणि ह्यावर दुसरा आपला त्याच्यावर म्हणजे ते आपला जो सीट नंबर आहे ते असं बोलतात ना, काय बोलतात ते, स्कॅन करण्यासाठी जे असतो स्लिप ती असते, तर ती तिथून स्कॅन केली जाते, पण आपला नंबर आहे तो दिसायला नको म्हणून ह्या साईडला असतो. आणि जेव्हा आपला बारकोड स्टिकर इथे चिकटतो, ही लाईन आणि बारकोड स्टिकरची लाईन आहे ती प्रॉपर अशी मॅच झाली पाहिजे आणि बरोबर स्टिकर चिकटला गेला पाहिजे. तो चिकटून झाला की तुम्हाला वाटेल की मग हे आपलं कसं काय, हे मग सगळं आपला नंबर दिसतो, मग एक्झामिनरला, आता तुम्ही काय बोलाल की एक्झामिनरला दिसेल की तुमचा सीट नंबर काय आहे, ह्याच्यावर बारकोडवर दिसेल, तर असं अजिबात नाही. जेव्हा आपला पेपर संपण्याचे 10 मिनटं अगोदर, म्हणजे आपला पेपर संपायची वेळ झाली तर त्या 10 मिनटं अगोदर आपलं काय केलं जातं की इथे एक होलोक्रॉप स्टिकर चिकटवला जातो. केवढं तर एवढं, ज्यामध्ये त्यात आपला सीट नंबर अजिबात कोणालाही दिसलं जात नाही. ते काळ्या कलरचा एक असा स्टिकर असतो ह्या साईजचं, हा दिसते खोका तुम्हाला, तेवढ्या साईजचा तो एक ब्लॅक कलरचा स्टिकर असतो, तो त्याच्यावर तो हॉलिक्रॉप स्टिकर चिकटवल्यानंतर इथे आपल्याला आपले जे आयडेंटिफाय करणारा जो नंबर आहे, आपण कशाने आयडेंटिफाय होणार आहोत, म्हणजे आपण कशाने ओळखणार आहोत, तर आपल्या सीट नंबरने. पण ते होलोक्रॉप स्टिकरमुळे आपला सीट नंबर झाकला जातो. आणि दुसरं पुरवणी घेतला तर पुरवणीमध्ये सुद्धा हेच आहे.
हेच सर्व माहिती अशीच्या अशीच भरायची आहे. फक्त पुरवणी क्रमांक 1 किंवा 2 हे फक्त लिहायला वेगळं येतो आणि त्याच्यावर बारकोड स्टिकर चिकटवायचा नसतो. बारकोड स्टिकर फक्त आपली जी मेन आन्सर बुक आहे तिथे चिकटवली जाते. हां, आणि होलोक्रॉप स्टिकर आहे तो सर्व मेन आपली आन्सर शीट आहे त्यालासुद्धा आणि पुरवणीलासुद्धा चिकटवली जाते. त्यानंतर तुम्ही जेव्हा तुमचा पहिला पेज फ्रंट पेज ओपन कराल तर इथे तुम्हाला काही सूचना लिहिलेल्या असतात, ते तुम्ही वाचू शकता त्या टायमात. त्यानंतर तुमचा हा पहिला पेज येतो. तर इथे लिहिलेलं असतो बघा, क्वेश्चन नंबर आपण लिहायचा 1. इथे जो वरती आहे तिथे आपण काहीही लिहायचं नाही. ते जेव्हा एक्झामिनर आणि मॉडरेटर चेक करतील हे त्यांच्यासाठी मार्क लिहिण्यासाठी जागा आहे, तिथे आपण काही लिहायचं नाही. आपल्याला आपला प्रश्न क्रमांक 1 म्हणजे क्वेश्चन नंबर 1, इथे आपल्याला काही लाईन आखायच्या असतील अजून तर आखू शकता इकडे मागे समासासाठी, आणि आपला क्वेश्चन नंबर 1 इथे चालू करायचं. आता क्वेश्चन नंबर 1 जर माझा इथे इथपर्यंत अर्धा संपला तर आपल्याला वाटतो की इकडे जागा आहे, मी दुसरा क्वेश्चन नंबर चालू करतो, तर अजिबात नाही, असं करायचं नाही. जर तुमचा क्वेश्चन मध्येच इथे संपला तर आपला क्वेश्चन नंबर 2 हा इथे चालू झालं पाहिजे नवीन पेजवर. जर थोडी जागा राहिली असेल, आपल्याला शाळेत सवय असते की आपण ते एकच हे भेटलं जातं, पहिला क्वेश्चन 1 क्वेश्चन 2 आपण तिथल्या तिथे सुरू करतो, तर असं करायचं नाही. बोर्डाच्या परीक्षेत आपला जर प्रश्न क्रमांक 1 झालं तरी कितीही जागा राहिली तरी प्रश्न क्रमांक दुसरा हा नवीन पेजवर आला पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो, जेवढी काही मला माहिती आहे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला अजून काही याबद्दल प्रश्न पडले असतील किंवा तुम्हाला अजून काही वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, माझ्याकडून पूर्णपणे प्रयत्न करेन. तर जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.